पुढच्या एक तासात बाहेर पडणार आहेत सगळ्यांचे काळीज, कारण पुण्यात लावलेत आपण बॉम्ब चव्वेचाळीस. रोलेस.
अहो रोलीस नाही, तुम्ही पोलीसला फोन लावलाय.
काय बोलतो?
हा मग?
एक इमर्जन्सी आली आहे. पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्ब प्लांट केले. तर एक काम करा, आपल्या सगळ्या इंटेलिजन्सला तुम्ही इन्फॉर्म करा आणि तुम्ही बॉम्ब स्क्वॉडला फोन लावा. चला लवकर लवकर चला.
अहो पण सर कायमच काय हो, आपण हे गाडीचं कव्हर घेऊन हिंडतो डोक्यावर.
विसरू नको, आपण अंडर कव्हर एजंट आहे.
अहो पण एका तासात चव्वेचाळीस बॉम्ब. मागच्या वेळेस आपल्याला चव्वेचाळीस तासात एक बॉम्ब सापडला नव्हता. नाही म्हणून सांगा त्यांना, नाही भेटणार तुम्हाला बॉम्ब.
ऐ!
तू पहिल्यांदा तुझ्या तोंडात हे कोंब.
बया लेकराच्या ढुंगाच्या बाळवा ते पुराणा बाया चोट त्यांना.
इथं कोणाला कळालं नाही पाहिजे आपण बॉम्ब सापडतो. ओय, इथं बॉम्ब कुठे आहे रे?
केक मध्ये बॉम्ब.
बेकरीचं नाव काय?
Cake story dessert.
अरे हा तर खूप मोठा ब्रँड आहे, अख्ख्या पुण्यात याचे चव्वेचाळीस आउटलेट आहेत.
आणि बॉम्ब पण चव्वेचाळीस. पन्नास मिनिटात त्रेचाळीस बॉम्ब डिफ्यूज केलेत. आता फक्त लास्टचा बॉम्ब जो कोंढवाच्या आउटलेट मधून सेल झालाय तो सापडायचा.
एक मिनिट. अरे तुला बेकरीत बॉम्ब ठेवायला लावला होता, केक मध्ये नाही. मला बेकरीचा बिझनेस करायचा होता, पण केक स्टोरी डेझर्ट सारखे लोकेशन्स, गर्दी आणि केकची असणारी क्वालिटी मला अख्ख्या पुण्यात कुठंच भेटली नाही. मग त्यांना बदनाम करण्यासाठी मी हा सगळा प्लॅन केला होता.
अरे गेंडे, आता तू बेकरी नाही बकरीच्या लेंड गोळा करायचा बिझनेस कर.